मी म्हणलं
तुम्ही मेन आहेत ना लीडर.
मेन आहे, तुम्हाला मेन केलंय आता आम्ही.
मेन मोरखे गँगचं कसं असतं.
गँग चालवा ना तुम्ही एखादी अशी टोळी.
मी तुम्हाला काल फोन केला, काय म्हणलं होतं?
मग आता आमचं असल्यावर आम्ही आज
सांगायचं नियोजन लावत्या.
केली का? हां, नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघा आता आपल्याला या चाळीमध्ये चाळी दाखवा अशी.
हा.
या चाळीमध्ये आपल्याला खाली बांबू आहेत बघा, खाली बांबू आहेत आणि खाली हवा जायला जागा ठेवली बघा खाली, आणि हे बांबू आहेत. आणि या ठिकाणचे बाजू या ठिकाणचे कांदे पाक टाकायचा या ठिकाणी कांदे इकडे पुढं. आता हा कांदा आपल्याला हा जो सेकंड चालू आहे ना, हा कांदा आपल्याला सेलमध्ये टाकायचा आहे.
हम्म.
तर हा कांदा आपल्याला ह्या सेलमध्ये टाकायचा आहे. तर कांदा जास्त दिवस टिकण्याकरता, कांदा हा जास्त दिवस टिकून राहण्याकरता आपल्याला काय करावं लागेल, तर याकरता आपण हे बघा या ठिकाणी आता या ठिकाणी हे दोन पावडर आणल्यात. हे सल्फर आहे आणि हे बेशी पावडर आहे. हे बेशी पावडरचा काय उपयोग होतो, ही बेशी पावडर ही अशी घ्यायची, ही बेशी पावडर. आता ही बेशी पावडर अशी ही बेशी पावडर का मारायची? ही बेशी पावडर याच्याकरता म्हणजे खाली साप, इच्चू, झुरळ, मुंगी हे काय याच्या खाली येत नाही, याच्या वासामुळे हे येत नाही. दिवस कांदा आपण आणीमध्ये टाकतो त्यावेळेस ही सल्फर कांद्यावर मारायची, म्हणजे कांदा ज्या ठिकाणी एखादा कांदा जर खराब झाला तर त्या ठिकाणीच तो खराब होतो, म्हणजे पांगत नाही, म्हणजे बुरशी जी लागते किंवा कांद्याला काजळी येते ती त्या ठिकाणी नष्ट होते, त्या ठिकाणीच थांबते. म्हणून त्या ठिकाणी ते सल्फर ते कांद्यावर मारायचं असतं. असं जर आपण केलं तर कांदा जवळजवळ एक वर्षभर कांदा टिकतो. असं सेकंड चालू आहेत का?
हम्म.
तर आता ते कांदे साफ करताना दाखव, दाखव कांदे.
जसे जसे भरताना तसे तसे पाती करायची. कोण येणार होतं करायला कांदे?
अशो बंद झाले.
मी काढून सगळं.
हे बघा मित्रांनो, पात ही खाली कांदे झाकल्यानंतर पाती खाली कांदे कलर, कांद्याला कसा कलर आलाय बघा.
उतरायचे नाही बरं का.
हे बघा, या पाती खाली कांदा काढल्यानंतर झाकणं खूप गरजेचं असतं, त्याशिवाय कलर येत नाही कांद्याला.
हा, पाती कलर येतोय कांद्याला. मग पाती बघ, पाती खाली कलर येतो.
तर बघा आता कांदा कसा चमक मारतोय बघा, साईज पण बघा कांद्याची, हे बघा ही साईज, हे बघा कसा चमकतोय कांदा.
मग
हे बघा, आता हे कांदा आपल्याला शेडमध्ये टाकायचा आहे आणि याला आपण टाकण्या अगोदर काय करणार आहोत, कोणती पावडर वापरणार आहोत तुम्हाला मी दाखवतो, त्यामुळे कांदा जास्त दिवस टिकेल.
चमकतोय का?
जा आता माणसं आले गप्पा गप्पा या पटकन जाऊ.
आणि या ठिकाणी बघा हर्षू आमचा अभ्यास करते. बेटा हे बघ बेटा, मग ती चित्रकलेच्या त्याला खूप नाद,
चला, काय चाललंय तुमचं?
चित्र काढण्यासाठी आलेला, चित्रकलेची खूप आवड आहे.
बया कवाची गेल्या, मै आई कवाची गेली, एक तास होऊन गेलाय. हा नको सांगू बाई.
हा.
हा, तुझ्या इथं नको सांगू आम्हाला बरं का. किती मोठी काढा बरं छान हा ना, पाच लांबवर काढावं लागणार. बाया बाया बसल्या जरा परा टेन्शन नाही. हो, तुम्ही काढा.
हा, काढतो मी जरा थांब.
बंद करताना.
झटक्यानेच खायचं खूप काढायला. तुम्हाला खायची का?
जायचं मग तो बरोबर भेटायचं.
तुम्हाला काय म्हणणार?
द्यायचं गेलो.
ती बादली घ्या कविता, त्या बादल्या, त्या बादल्या घ्या.
तुम्हाला काय म्हणणार?
मुका जोड जोड बाजूला काढा.
चांगले का मी नका
मुका जोड काढा बरं का.
बादल्या देऊ का?
हा, ते.
कविता, तसं नका करू, मिक्स बरं का. ही बादली द्या हो यांना, त्या बादल्या द्या.
तुम्ही मेन आहेत ना लीडर.
मेन आहे, तुम्हाला मेन केलंय आता आम्ही.
मेन मोरखे गँगचं कसं असतं.
गँग चालवा ना तुम्ही एखादी अशी टोळी.
मी तुम्हाला काल फोन केला, काय म्हणलं होतं?
मग आता आमचं असल्यावर आम्ही असतो.
सांगायचं नियोजन लावत्या. कोणी तिथं जायचं मग कामाला?
हा, बरं बाई, रात्री पडलं मला माहित नाही.
येते ना बाया.
परवा दिवशी सकाळी सांगितलं. बाया पडला रात्री ते नाही का?
हे बघा, असं सल्फर मारायचं. असं सल्फर मारले, त्याच्यामुळे कांदा खराब होत नाही.